जय भारत जय संविधान. गोदावरी गणपतरावजी खडसे महाविद्यालय मुक्ताईनगर या महाविद्यालयाला B++ हा दर्जा मिळालेला आहे आणि या पंचक्रोशीमध्ये हे महाविद्यालय अतिशय या महाविद्यालयाचा नावलौकिक आहे. या महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत महाजन सर, हे प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आपलं TV24 national न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. सर, एक महत्त्वाचा एक म्हटलं म्हणजे आपल्या कॉलेजला एक भारदस्त असा आपली निवड झालेली आहे. आपल्या कॉलेजला B+ दर्जा मिळालेला आहे, B++ दर्जा मिळालेला आहे. तर या निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
सर, प्रथम मी आपण इथे आलात त्याबद्दल आपले आभार मानतो. महाविद्यालयाची सुरुवात ही 1990मध्ये सुरू झाली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने महाविद्यालय जे छोट्या स्वरूपात होतं, त्या छोट्या महाविद्यालयाच्या विंगमध्ये कला, वाणिज्य व विज्ञान शाखा सुरू झाल्या. त्याचबरोबर पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू झाले. गेल्या 4 वर्षापूर्वी व्यावसायिक अभ्यासक्रम BBA आणि BCA सुरू झाला. असे सर्व प्रोग्राम इथे सुरू असताना या मुक्ताईनगर परिसरातील विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वृद्धिंगत व्हावी यासाठी महाविद्यालयातील 7 विभागांमध्ये PhDसाठी सुद्धा, PhD पदवी प्राप्त करण्यासाठी सुद्धा प्रोग्राम सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये रसायनशास्त्र आहे, इंग्रजी आहे, इतिहास आहे, संगणकशास्त्र आहे, मराठी आहे, हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, झूलॉजी आहे. असे वेगवेगळ्या विषयांमध्ये विद्यावाचस्पती पदवीसाठी सुद्धा आमच्या महाविद्यालयात प्रवेश देण्यात येतो. असं हे आमचं महाविद्यालय. या महाविद्यालयाला 11 आणि 12 फेब्रुवारीला, 11 आणि 12 फेब्रुवारी 2025 रोजी नॅक बँगलोरची एक टीम आम्हाला भेट देऊन गेली. त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर
Yes.
भेट देऊन गेले.
भेट देऊन गेली. त्या भेटीनंतर त्यांनी आमच्या महाविद्यालयात असलेल्या सोयी सुविधा, अभ्यासातील विविध उपक्रम, शैक्षणिक शैक्षणिकेतर उपक्रम या सर्वांची पाहणी केली.
महाजनजी, म्हणजे सर्व विषयाची चाचपणी करून ऑन the spot या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून सर्व विषयाची चाचपणी करून आपल्या महाविद्यालयाची या ठिकाणी निवड झालेली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो.
हो हो.
महाजनजी, एक महत्त्वाचं की education is the foundation of human life and B.R. Ambedkar says the important statement, teach unity and make struggle. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्या महाविद्यालयाला एक चांगल्या प्रकारचा नावलौकिक मिळवलेला आहे. आपल्या महाविद्यालयाला एक B++चा दर्जा मिळालेला आहे. तर या पुढील आपलं व्हिजन काय राहणार आहे, फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, काय सांगाल?
आम्हाला जी ग्रेड मिळाली B++, या B++ grade मिळाल्यानंतर CGPAच्या स्वरूपात आम्हाला 2.9 पॉईंट्स मिळाले. आम्हाला ह्यापुढे परत महाविद्यालयाची ग्रेड उंचावण्यासाठी A किंवा A+पर्यंत कसे पोहोचू यासाठी प्रयत्न करायचे आणि ते प्रयत्न करण्यासाठी नॅक बँगलोर किंवा नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून जे काही बदल सुचवले गेले आहेत शासनातर्फे, केंद्र शासनातर्फे, त्या सर्व बदलांना आम्ही सहजरित्या गृहीत धरून ते कसे आमच्या महाविद्यालयात राबवले जातील आणि त्यातून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल, कौशल्याधारित कार्यक्रम, प्रोग्राम, पदवी कशी देता येईल, याबरोबर memorandum of understanding, collaboration to the industry college असे वेगवेगळे कोलॅबरेशन्स करून त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं आणि इंडस्ट्रीचं रिलेशन डेव्हलप करणे आणि विद्यार्थ्यांचं स्किल डेव्हलप करणे हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. याचबरोबर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये आजूबाजूच्या सामाजिक कार्यक्रमांमध्ये भाग घेऊन महाविद्यालयातील विद्यार्थी हा फक्त शैक्षणिक ह्याच्यावरच उभारलेला नसावा, तर त्याचं रिलेशन हे समाजातील विविध घटकांशी सुद्धा असावं. अशासाठी महाविद्यालयातून वेगवेगळे सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जातील आणि याच धर्तीवर आम्ही पुढची ग्रेड मिळवण्याचा प्रयत्न करू.
महाजनजी, आपण एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. निवडीच्या संदर्भात पण आपण या ठिकाणी एक्सप्लेनेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपलं व्हिजन पण या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. आपलं या पूर्ण पंचक्रोशीमध्ये आपलं महाविद्यालय चा एक नावलौकिक आहे आणि विद्यार्थ्यांच्या एज्युकेशनसाठी एक अग्रेसर असं एक महाविद्यालय आहे. तर या आपल्याला तो आपल्या महाविद्यालयाला जो B++चा दर्जा मिळालेला आहे, याच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता, मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल थोडक्यात?
मुक्ताईनगरसारख्या ग्रामीण भागामध्ये आजपर्यंत ज्या सुविधा उपलब्ध होऊ शकत नव्हत्या, नॅक पुनर्मूल्यांकनाच्या माध्यमातून महाविद्यालयात संस्थेच्या पुढाकाराने शिक्षणाच्या सुविधा तर उपलब्ध झाल्या, पण शिक्षणाबरोबर इतर ज्या सुविधा अपेक्षित आहेत, ज्या शहरांमध्ये मिळतात, त्या सुविधासुद्धा विद्यार्थ्यांना सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. आणि जर माणसांनी ठरवलं, संस्थाचालकांनी ठरवलं, तर आपण सर्व ज्या गोष्टी शहरांमध्ये उपभोगतो त्याच गोष्टी आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना देऊ शकतो. आणि त्या माध्यमातून आपण समाजाची जी आपली सांगड आहे, समाजाची जी बांधिलकी आहे, ती जोपासून विद्यार्थ्यांनासुद्धा त्या पद्धतीने डेव्हलप करू शकतो. आणि समाजामध्ये एक वेगळा मेसेज आपण देण्याचा प्रयत्न करूया की मुक्ताईनगर महाविद्यालयातील विद्यार्थी हा कुठल्याही ह्याच्या क्षणी ग्लोबल प्लॅटफॉर्मवर उभा राहून तो फाईट करू शकतो. यासाठी शहरातच शिक्षण घेणं गरजेचं आहे असं नाही, तर मुक्ताईनगर महाविद्यालयामध्ये त्यांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध आहेतच, आणखी त्या वृद्धिंगत करण्यासाठी संस्थाचालक नेहमीच तत्पर राहतात आणि इतर सामाजिक कार्यक्रमसुद्धा या माध्यमातून घेतले जाऊ शकतात.
महाजनजी, विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि आपल्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आपण उपक्रम राबवत आहात आणि पंचक्रोशीमध्ये आपल्या महाविद्यालयाचा एक नावलौकिक आहे. आपण आपल्याला B+++ चा दर्जा मिळालेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या निवडीच्या माध्यमातून काय सांगाल?
सर, या मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटीचे खरे आधारस्तंभ जे आहेत आमदार श्री एकनाथराव खडसे साहेब, आमदार विधान परिषद महाराष्ट्र राज्य, यांनी 1990मध्ये त्यांच्या सतत विवेक बुद्धीला स्मरून मुक्ताईनगरसारख्या ग्रामीण भागामध्ये उच्च शिक्षणाची सुविधा नसताना ती उपलब्ध करून देण्यासाठी खऱ्या अर्थाने हे महाविद्यालय उभं केलं. आणि तीच खरी मुहूर्तमेढ आहे की त्यांचं जे व्हिजन होतं की या भागातील विद्यार्थ्यांना पदवी पदव्युत्तर शिक्षण इथे उपलब्ध व्हावं, अशा प्रकारची संस्था आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचं श्रेय आमच्या संस्थेचे आधारस्तंभ श्री एकनाथराव खडसे साहेब, आमच्या संस्थेच्या चेअरमन आदरणीय सौ ॲडव्होकेट रोहिणी खडसे खेवलकर, आमच्या संस्थेचे सचिव डॉक्टर CS दादा चौधरी, आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष श्री नारायण नामदेव चौधरी सर आणि इतर सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर या पूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा असतो हे आमच्या महाविद्यालयाचे नॅकचे समन्वयक डॉक्टर AP Patil आणि सहसमन्वयक डॉक्टर सौ वंदना चौधरी मॅडम, त्याचबरोबर या पूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले आमचे महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी आपण हे महाविद्यालय चालवतो आणि त्यांच्या प्रगतीसाठी हे महाविद्यालयाची उन्नती करण्याचा प्रयत्न करतो, असे आमचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि समाजातील सर्व घटक, त्याचबरोबर महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, या सगळ्यांना मी याचं श्रेय देऊ इच्छितो.
महाजनजी, आपण एक चांगल्या प्रकारे नॅक दर्जा एक B+ double प्लसचा दर्जा आपल्या महाविद्यालयाला मिळालेला आहे. याच्या संदर्भात इत्थंभूत अशी माहिती आपण सविस्तर अशी दिलेली आहे आणि आपलं चॅनल आपल्याला सहकार्य करणारच आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी या महाविद्यालयाने मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, chief editor.